फडणवीस दादांना हे माहित नाही, फडणवीस साहेबांना, की इथून मागं तेरा चौदा वर्षात काहीच नाही झालं, मग अचानक कसं आणि मीच का मीच का किती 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 गुन्हे आहेत असे राज्यात फसवणुकीचे तर लाखात आहेत. मीच का फडणवीस साहेब? कारण दोनही खाते तुमच्याकडेच. मीच का गोरगरिबांच्या लेकरांसाठी लढतोय म्हणून घेरलं, गोरगरिबांच्या लेकराच्या डोळ्यात अश्रू येत ते पुसलंय म्हणून घेरलंय. मी मी मा आत्ताच का बरं, मला कसली आधी नोटीस नव्हती. हा, मीडियाच्या बांधवाला खरं सांगतो, मी कायद्याचा पहिल्यापासून सन्मान करणारं पोरग आहे. हा, मी मुजोर नाहीये. ते त्यावेळेस नसून नोटीस मान्य न्यायालयाने सांगितलं, मान्य न्यायालयाचा मी अवमान कधीच होऊन दिला नाही. नीट तिथं गुपचीप गेलो होतो आम्ही, पब्लिक जमन म्हणून पुण्यात आम्ही जामीन घेऊन आलो. आता नोटीस नाही, काय नाही, काय नाही, आणि डायरेक्टच बरं डायरेक्ट का लगेच वॉरंट काढलं, बरं काढीनात का ते, आता हरकत नाही. माझा काही संबंध नाही ना, ते व्यवहाराशी काही संबंध नाही. का घडून आणतेत मग हे, कशामुळं? मला बदनाम करायसाठी. आणि मी काय बदनाम होईन बरं त्याच्यात? छत्रपतींचा इतिहास दाखवला, शान के शान आहे उलट माझी, त्याच्यात काय? शंभूराजांचे असेच हलाल झाले पण त्यांनी धर्म सोडला नाही. मी त्या शंभूराजांचं महानाट्य दाखवलेलं किंवा माझ्या दोन तीन बांधव त्याच्यात होते, यांनी सम्याराम्याने झालेला विषय येतो. आणि त्यावेळेस काय पोरं पोरच होतो सगळे, लय वय पण नव्हतं, याला दाखवलं. पण हे जाणून बुजून फडणवीस साहेबांना शोभत नाही. मी गोरगरिबांचं काम करतोय, मला करू दिलं पाहिजे, उघडं पाडायचं काम करू नये, अभियान राबवू नये, बदनाम करण्याचे माझेच लोक फोडून त्यांनाच पत्रकार परिषदा घ्यायला लावून नये. हे बघा, तुम्ही जेवढं गोडी गुलाबीने हाताळताना तेवढं तुमच्यासाठी चांगलं राहील, मी एवढंच सांगतो.
मूळ प्रकरण काय होतं जे तुमच्यावर केस आहे, तुम्हाला वॉरंट येतं, तुम्ही नाटक दाखवलं होतं म्हणतात, तर त्याचे किती पैसे राहिले होते? मग तुम्ही शेत विकून त्यातले काही पैसे दिले, मग तुम्ही पैसे दिले तर केस कशी काय शिल्लक राहिली, काय भानगड आहे?
काय नाही, मी कालच सांगितलं ते आता सविस्तर सगळं, त्यामुळं त्याच्यावर आता डबल डबल बोलणं बी योग्य नाही. कालच सांगितलं मी की राजांचा इतिहास दाखवला, त्याच्यात तोटा आला, आलेला तोटा ठिकाणी वाटून घेतला, आपण आपल्या माणसाला देऊन टाकला. मी तुमचे दिले, दुसरे महाराज म्हणून त्यांनी यांचे दिले, ज्याचे राहिले त्यांनी त्यांना चेक दिले, मी त्यांचे देतो म्हणे. हे प्रकार आहे, आपण नाकारत नाहीत ना, खोटं नाही ना बोलत आपण. मग आता त्यांनी दिले का नाही दिले हा सुद्धा भाग आहे. त्यांनी जर दिले असले तर मला काय माहित नाही त्यातलं, म्हणून मी माझं सरळ सरळ असतं बघा. आणि आत्ताच का, म्हणजे इथून मागे तेरा चौदा वर्षात काहीच नाही, आणि आत्ताच कसं काय आलं?